गुरुप्रीत फुडें वच आं, गुरुप्रीत, गुरुप्रीत एंट्रन्स काडून फुडें चल.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
एंट्रन्स काडून फुडें चल आं, मागीर वचपाक मेळपाना, आतांच चल.
नका करू पर्यावरणाचा अपमान, नाहीतर होईल आपल्या सर्वांचं नुकसान. पर्यावरणाचा करूया सन्मान, हेच आहे आपल्यासाठी वरदान. ग्लोबल वॉर्मिंग. ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय? मागील काही वर्षात प्रगतीच्या मार्गावर चालत असताना आपल्या हातून पुष्कळ अशी कामं घडत गेली, जसे की वृक्षतोड, औद्योगिक विकासासोबत वाढते प्रदूषण, सुधारित जीवनमानासोबत वाढलेली गाड्यांची संख्या, प्लास्टिकचा अतिवापर, ही आणि अशी अनेक कारणं जी झाली आहेत ग्लोबल वॉर्मिंगला कारणीभूत. यामुळे वातावरणामध्ये सातत्याने बदल होत आहे. निसर्गाचा समतोल ढासळलेला आहे. विषारी आणि धोकादायक carbon dioxide, chlorofluorocarbon, methane, nitrous oxide आणि हे आणि असे इतर हानी जाणाऱ्या मुलांना सुद्धा रक्तदाब, मधुमेह असे आजार जडतातच आणि कोवळ्या वयापासूनच यावर उपचार सुरू होतात.
हरिः ओम. श्रीकाणाथसमारंभा रामानंदाच माध्यमा नरेंद्राचार्यपर्यंता वंदे गुरु परंपराः. ओम भूर्भुवस्सुवः श्री गुरुचरणविन्दाभ्यां नमः. ध्यायामि, चिन्तयामि, ध्यानार्थे आवनार्थे पुष्पाक्षदानं समर्पयामि. गन्धसमर्पणं. त्वां गन्धर्वा अखनस्त्वाम् इन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोखदे सोमो राजा विद्वान् क्षमादमुच्यत. विलेपनार्थे सकलपूजनार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि. पुष्पमाला समर्पणं. हरिः ओम. इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि दधे परं समुडमस्य पागुं सुरे स्वाहा. यथार्थकालभुपुष्पाणि समर्पयामि. आराधित्य समर्पणं. हरिः ओम. आरती. हरिः ओम. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. विशेष मंगल कर्पूराराधिक्यं समर्पयामि. हरिः ओम. गोविघ्नो भवेत् सदा धारयते पुरारे. ओम भूर्भुवस्सुवः विशेष मंगल कर्पूराराधिक्यं समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करायचा. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुश्वेतहाराय सुमंगलाय सुपाशहस्ताय दुशासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते. ओम भूर्भुवस्सुवः अनंतकोटि नमस्कारं समर्पयामि. हात जोडायचे आहेत. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य जी की जय. समर्थ सद्गुरु काड सिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव.
जय सियाराम.
सर, एका झाडाक मातशें हात धरा, झाडां.
माझ्याकडे पळय, माझ्याकडे पळय.
हां, बरोबर बरें बरें.
आणि मातशें पळय तुका.
सर, हात धरून राव सर, हात धरून.
म्हाका तकलेक सांग. ओके.
सगळ्यांक तुमकां नमस्कार. आयज वसुंधरा पाया दिंडी आयज ही आमची ओल्ड गोवासून आयज आमच्या पेडण्यान हांगासर येयल्ली आसा आनी ही वसुंधरा पाय दिंडी ही खऱ्यांनीच बरो हें आसा, कित्याक जे आमचे रामानंदाचा नरेंद्र हेंच्या
रामानंदाचार्य नरेंद्राचार्य.
रामानंद चार्य हेंच्या हितून आयज ती दिंडी आयज खऱ्यांनीच एक खऱ्यांनीच बरो हें आसा, जो आयज आमच्या जो आयज तेंच्यांनी ही झाडां लावपाचो जो आयज हें घेतलेलो आसा, जो आयज आमच्या आख्ख्या म्हाका दिसता इंडियेक ही सातवी सात पालखी अश्यो सगळ्या हितूनी गांवा गांवांनी वयतल्यो आनी ना म्हटल्यार ही पालखी म्हाका दिसता 230 किलोमिटर ही थंयसर आयज आमच्या ओल्ड गोवासून ती आमच्या नानीस धाम तेंच्या कडेन वचून पावतली.
चार्य नरेंद्राचार्य.
म्हणजे खूब बरें दिसता जे आयज जे भायर सरलेले आमचे गांवा गांवांसून लोक आयज हे दिंडेक हांव खऱ्यांनीच पळोवन सरप्रायज जाल्लो आसा, जी आयज लोक असो इतलो ह्या उत्सवान लोक आयज भायर सरलेलो आहा, जे खऱ्यांनीच बरें हे जे आयज विचार आसा, जे आयज आमच्या नरेंद्र मोदी जे आयज आमच्या सरकारान आयज आमची एक पेड माँ के नाम हे आयज हेतून आयज हो हे फुडें चलत आसा आनी ते बऱ्या हितून हें जाता, कित्याक जे आयज हेंच्यांनी इनिशिएटीव घेतलेली आसा ती खूब बरी आसा. जी आयज गांवा गांवांनी ज्या पालखी रावतात हे आसा तेंच्यांनी झाड लावपाचें, एक झाड लावपाचें आनी ते झाड आयज हांगासर आमच्या पेडण्यान हांगासर लायिल्लें आसा आनी अशेंच तेंचो हें आसतलो. फाल्यांय बी जे आयज तोरच्या गांवान वयतले त्याय गांवान ते लायतले अशे झाडां ते आख्ख्या गांवांनी, म्हणजे एक लोकांक हे अवेरनस जाता. खऱ्यांनीच हो अवेरनस करपाची खूब गरज आहा, कित्याक आतां परिणामाचेर ह्या आमच्या खूब आतां हेज्या फुडें धोका जावपाची खूब हें आसा, कित्याक जे पळय आयज आमच्या आख्ख्या गोंयान वयता थंय आख्ख्या इंडियेक वयता थंयसर हें पोल्युशन, तशेंच आमच्या आयज आमच्या वयता थंयसर कन्स्ट्रक्शनां जाता, ताका लागून आमची ही झाडां सगळीं नश्ट जाता. ही खंयसर तरी आमच्या इन फ्युचर आमच्या भुरग्यांक लागून खंय त्रास जावचो न्हू, ताका लागून ही आतां इनिशिएटीव घेत जाल्यार इन फ्युचर आमकां बरें पडटलें. कित्याक जे भुरग्यांक हांगासर पोल्युशन जे आयज आमच्या इतलीं झाडां कट करता, आतां आतां घेतल्या आमच्या पेडण्यात सारक्या गांवान आमच्या खुबशीं अशीं झाडां ज्या टायमार एअरपोर्ट जाल्लो त्या टायमार खुबशीं झाडां कट केली, पूण आमच्या गोवोरमेंटान बरी इनिशिएटीव घेतली कितें तीच झाडां जे एक झाड कट केलें जाल्यार 10 झाडां लावची, ही खऱ्यांनीच तेंच्यांनी बरी इनिशिएटीव घेवन गोवोरमेंटान तेंच्यांनी ती झाडां लावन घेतली. अशेंच हें जावंक जाय कितें लोकांक एवरनस जावंक जाय कितें झाडां आमी लावपाची खूब गरज आसा. कित्याक इन फ्युचर जे आयज वेदरूय चेंज जायत आसता. आतां आमी पयलीं हें करताले कितें पावस येतालो, पावसाचो आतां टायम आसना, पावस केन्ना येता तो पावस येयलो जाल्यार सद्यांनी मागीर पावस जालो काय मागीर आमच्या दिवाळे कडेन थंडी पडटाली. ते आतां वेदर खूब चेंज जाल्लें आसा. आतां तशें आमचें वेदर रावल्लें ना, ताका लागून पर्यावरण हें आमचें बरें करतलो जाल्यार आमी सगल्यांनी फुडें सरोन इनिशिएटीव घेवन आमच्या भुरग्यांकूय ही देख बरी दिल्ली गरजेची आसा. कित्याक भुरग्यांनीय बी इनिशिएटीव घेवपाची गरज आसा. भुरग्यांक आमी हांवेनूय स्वता जे आयज आमच्या पेडण्या सारके हेका आख्ख्या स्कुलांनी बी आमी झाडांय दिल्लीं आसा आनी ती झाडां दिल्ली आमी भुरग्यांक दिल्ली, कित्याक भुरग्यांनी वचोन लावची ती आवयच्या नांवान हें घेवन. ते अशेंच म्हाका दिसता जी आयज पालखी म्हाका दिसता की सगल्यांनी बरी हें घेतलेली आसा आनी तुमकां सगल्यांक असो बऱ्यान देवान बरो आशिर्वाद दिवचो, बरें तुमचे बरे आशिर्वाद दिवचो देवान तुमकां सगल्यांक बरें हेल्थ दिवचें पयलीं, आनी ही तुमची पालखी अशी फुडें बी अशें सक्सेस जावचें आनी सगल्यांनी हे झाडां लावपाचो हें इनिशिएटीव आमच्या आख्ख्या आमच्या नरेंद्र मोदी सरकारान, आमच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हेणी जे एक पेड माँ के नाम हो हें घेतलेलो आहा, तो सगल्यांनीच हो संकल्प घेवन फुडें सरपाचें. इतलेंच सांगता, म्हाजी दोन उतरां सोंपयता. देव बरें.